नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या चार जी आरच्या माध्यमातून राज्यामधील बहुतांश जिल्ह्यामध्ये दुष्काळ घोषित केलेला आहे आणि त्याच्यामध्ये पहिल्या जी आरच्या माध्यमातून राज्य सरकारने घोषित केलेल्या पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामध्ये मदतसुद्धा वितरित करण्याकरिता एका जी आरच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, उर्वरित तीन जी आरच्या माध्यमातून जाहीर झालेल्या दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मदत कधी मिळणार आणि मित्रांनो याचबरोबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील दुसऱ्या जी आरच्या माध्यमातून राज्य सरकारने सत्तावीस जिल्ह्यामध्ये दुष्काळ घोषित केलेल्या महसूल मंडळासंदर्भात संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, त्या सत्तावीस जिल्ह्यामधील त्या सत्तावीस जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. त्यामुळे त्या सत्तावीस जिल्ह्यामध्ये अनुदान कधी वितरित होणार, कोणत्या दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, याचबरोबर त्या सत्तावीस जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण असा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील सत्तावीस जिल्ह्यातील जवळपास पात्र महसूल मंडळे आपण सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी मदत किती वितरित होणार, हेक्टरी कधी हेक्टरी किती रुपये जमा होणार, याचबरोबर कधी या सत्तावीस जिल्ह्याला दिल दिलासा भेटणार याच्या संदर्भात शेवटी बघण्याचा प्रयत्न करणार प करणार आहोत. परंतु मित्रांनो, सर्वप्रथम आपण पात्र महसूल मंडळे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये मित्रांनो, राज्य सरकारच्या दुसऱ्या जी आरच्या माध्यमातून जवळपास बारा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जी आर निर्गमित केलेला होता आणि या जी आरच्या माध्यमातून पहिला जिल्हा अकोला आणि अकोला जिल्ह्यातील जवळपास अठ्ठेचाळीस महसूल मंडळे दुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित केलेले आहे. त्यामुळे मी महसूल मंडळांची नावं सांगणार नाही, परंतु संपूर्ण जिल्ह्यातील ना मी तुम्हाला हे सांग संपूर्ण महसूल मंडळे सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा जिल्हा अमरावती, अमरावती जिल्ह्यातील जवळपास एक्क्याण्णव महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे अहमदनगर, अहमदनगर जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळे दुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित केलेले आहेत. तर मित्रांनो, चौथा जिल्हा आहे धाराशिव, धाराशिव जिल्ह्यातील फक्त जवळपास सेहेचाळीस ते सत्तेचाळीस महसूल मंडळापैकी तीस महसूल मंडळांचा समावेश दुष्काळग्रस्त भागामध्ये घोषित केलेला आहे. याचबरोबर पाचवा जिल्हा छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळांचा समावेश दुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सहावा जिल्हा कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील बारा महसूल मंडळांचा समावेश आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील तीन महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर जालना जिल्ह्यातील राज्य सरकारच्या दुसऱ्या जी आरच्या माध्यमातून फक्त सतरा महसूल मंडळे दुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित केलेले आहेत. धुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तेरा, याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील जवळपास एकवीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. नागपूर जिल्ह्यातील अकरा महसूल मंडळांचा समावेश आहे. नाशिक जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळे आहेत. याचबरोबर मित्रांनो परभणी जिल्ह्यातील एकोणचाळीस महसूल मंडळे, याचबरोबर पुणे जिल्ह्यातील चाळीस, बीड जिल्ह्यातील चोपन्न, बुलढाणा जिल्ह्यातील एक्क्याऐंशी, याचबरोबर मित्रांनो भंडारा जिल्ह्यातील फक्त एक महसूल मंडळ दुष्काळग्रस्त भाग म्हणून राज्य सरकारच्या जी आरच्या माध्यमातून घोषित केलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील अठरा महसूल मंडळ, याचबरोबर लातूर जिल्ह्यातील साठपैकी फक्त पंचेचाळीस महसूल मंडळे व पंधरा महसूल मंडळे वगळण्यात आलेले आहेत. वर्धा जिल्ह्यातील बारा महसूल मंडळांचा समावेश आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळे, एकूण बावन्न महसूल मंडळापैकी वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळे घेण्यात आलेली आहेत व आठ महसूल मंडळे वगळण्यात आलेली आहेत व सांगली जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळे आहेत. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळे, अशा एकंदरीत मित्रांनो राज्यातील सत्तावीस जिल्ह्यातील जवळपास एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या दुसऱ्या जी आरच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केलेला आहे. आणि दुष्काळाची पाहणी करायला केंद्रीय पथकसुद्धा आलेलं होतं आणि केंद्रीय पथकाच्या माध्यमातून राज्यातील सत्तावीस जिल्ह्यामध्ये सत्तावीस जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती असल्याची कबुलीसुद्धा घेतलेली कबुलीसुद्धा दिलेली होती. याचबरोबर शिक्कामोर्तबसुद्धा दुष्काळग्रस्त भागामध्ये करण्यात आलेला होता. आणि एकंदरीत मित्रांनो राज्य सरकारच्या तिसऱ्या जी आरच्या माध्यमातून दोनशे वीस महसूल मंडळे आणि आता मागील पंधरा दिवसाखाली जवळपास राज्यातील जवळपास दोनशे चोवीस महसूल मंडळामध्ये चौथ्या जी आरच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केलेला आहे. परंतु मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून फक्त पहिल्या जी आरच्या माध्यमातून जवळपास जे काही पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामध्ये गंभीर व मध्यम स्वरूपाचा दुष्काळ घोषित केलेला होता. त्याच दुष्काळग्रस्त घोषित झालेल्या भागातील शेतकऱ्यांना चोवीसशे त्रेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त आता इतर दुष्काळग्रस्त घोषित झालेल्या महसूल मंडळ किंवा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्यापर्यंत सरकारने निधी मंजूर केलेला नाही. परंतु मित्रांनो निधी सरकार मंजूर करण्याचे ऐंशी टक्के शक्यता आहे, कारण की मित्रांनो लोकसभेची व विधानसभेची निवडणूक आहे हे सुद्धा एक कारण महत्त्वाचं आहे. याचबरोबर भयंकर असा राज्यामध्ये यावर्षी दुष्काळ पडलेला आहे, त्यामुळे दुष्काळ दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना एक पॅकेज देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो राज्यातील सत्तावीस जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित झालेला आहे आणि या महसूल मंडळाला राज्य सरकारच्या माध्यमातून जर निधी मंजूर केला तर तर हा निधी पाच हजार कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी असू शकतो. आणि राज्य मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून येणाऱ्या जवळपास पंधरा ते वीस दिवसामध्ये हा जर निर्णय झाला तर राज्यातील या सत्तावीस जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये जवळपास पाच हजार कोटी रुपयाचा निधी दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना भेटू शकतो. आणि मित्रांनो राज्य सरकारच्या तिसऱ्या जी आरच्या माध्यमातून दोनशे वीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना जवळपास पंचवीस ते तीस कोटी रुपयांचा निधीसुद्धा मिळू शकतो किंवा जवळपास त्याच्या त्याच्याही पेक्षा दुप्पट किंवा तिप्पट शंभर कोटीपर्यंतसुद्धा मिळण्याची एक शक्यता जास्त आहे. त्याचबरोबर त्याच प्रकारचा निधी चौथ्या जी आरच्या माध्यमातून सुद्धा राज्यातील शेतकऱ्यांना भेटू शकतो. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर आतापर्यंत राज्य सरकारने चौतीस जिल्ह्यामध्ये जे काही पात्र महसूल मंडळे दुष्काळग्रस्त होतील चार जी आर काढले आतापर्यंत आणि चारही जी आरच्या माध्यमातून वेगवेगळे महसूल मंडळे वेगवेगळे जिल्हे घेण्यात आलेले आहेत, वेगवेगळे ॲड करण्यात आलेले आहे. कारण की शेतकऱ्यांचा रोष पाहून दुसरा तिसरा हे संपूर्ण जी आर काढले, परंतु अद्यापर्यंत बहुतांश भागामध्ये दुष्काळ घोषित आहे. आता पर तरी त्या महसूल मंडळांना ॲड केलेला नाही. आणि जर तुमच्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी किंवा तुमच्या महसूल मंडळाची तुमच्या तालुक्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा जर कमी असेल तर तुम्हालाही या दुष्काळी अनुदानासाठी वंचित ठेवलं जात जाणार नाही. तुम्हालाही या दुष्काळी भागातील शेतकऱ्या शेतकऱ्यांमध्ये मोडण्या मोडण्यात येईल आणि त्याही तुम्हालाही त्या शेतकऱ्यांप्रमाणे तुम्हालाही मदत राज्य सरकारच्या माध्यमातून की केली जाईल अशी एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या तरी राज्य सरकारच्या माध्यमातून पंधरा जिल्ह्यातील गंभीर व मध्यम स्वरूपामध्ये दुष्काळ जाहीर झालेल्या चाळीस तालुक्यामध्ये जवळपास राज्यातील ते चाळीस तालुक्यातील जवळपास चोवीस लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी रुपयांचा कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे आणि हा निधी लोकसभेची आचारसंहिता लागली तरीही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. लोकसभेची आचारसंहिता लागली तरी या निधीचं वितरण होणार आहे, परंतु लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी हे जे काही याच्यानंतर पहिल्या जी आरच्या नंतर दुसरे जी आर काढले त्या जी आरमध्ये जर त्या जी आरच्या माध्यमातून राज्य सरकारने त्या भागातील शेतकऱ्यांना दुष्काळग्रस्त तर घोषित केलेलाच आहे, परंतु मदत जर लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी जर वितरित केली तर तीही मदत या शेतकऱ्यांना मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासंदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.